विधानसभेत प्रचंड बहुमत घेऊन महायुतीचं सरकार सत्तेत आलं. विधानसभा निवडणुकीत लाडकी बहीण योजना गेम चेंजर ठरली असं बोललं गेलं. पण आता नरेंद्र महाराजांनी एक नवाच दावा केलाय. या दाव्यावर प्रतिक्रिया देत असताना काँग्रेस नेते vijay wadettiwar हे मात्र नरेंद्र महाराजांच्या अनुयायींच्या कचाट्यात सापडलेत. यामुळे राजकीय आरोप प्रत्यारोप रंगलेत आणि ठिकठिकाणी या विषयावरून आता वातावरण तापल्याचं पाहायला मिळतंय. narendra maharaj यांनी नेमकं काय म्हटलंय आणि त्यांच्या वक्तव्यावर प्रतिक्रिया देणं vijay wadettiwar यांच्या अंगलट का आलंय पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी शीतल आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. महायुतीचं सरकार येण्यात लाडकी बहीण वगैरे या सगळ्याचा मुळीच परिणाम नाही, तर संघ आणि आम्ही सगळ्या साधू संतांनी मिळून विधानसभेतलं हे चित्र बदललं असल्याचं विधान narendra maharaj यांनी केलेलं. यावर राजकीय वर्तुळातून अनेक प्रतिक्रिया उमटल्याचं पाहायला मिळतंय. पण vijay wadettiwar सध्या या वादाच्या केंद्रस्थानी सापडलेत. जगद्गुरू narendra maharaj यांचा एकेरी उल्लेख करत वादग्रस्त टिप्पणी केल्यानं नरेंद्र महाराजांचे भक्तगण आता संतप्त झालेत. त्यांनी ठिकठिकाणी निदर्शन करताना आमदार vijay wadettiwar यांचा निषेध केलाय. गेल्या वर्षी झालेल्या लोकसभा निवडणुकीत महायुतीला दारुण पराभवाला सामोरं जावं लागलेलं, तर महाविकास आघाडीने लक्षणीय विजय मिळवला. मात्र अवघ्या 5 महिन्यात झालेल्या विधानसभा निवडणुकीत हे चित्र बदललं आणि महायुतीने घवघवीत यश मिळवलं. तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील महायुती सरकारच्या काही लोकाभिमुख योजनांबरोबरच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना गेम चेंजर ठरल्याचं सत्ताधाऱ्यांसह राजकीय विश्लेषकांनी म्हटलेलं. पण narendra maharaj यांना कुठलं दिव्य स्वप्न पडलं हे माहित नाही. साधू संतांमुळे निवडणूक जिंकली हे म्हणणं हा महाराष्ट्रातील मतदारांचा अपमान आहे. धार्मिक रंग देऊन ध्रुवीकरण करणारे साधू आणि संत असतील तर ते साधू आणि संत नाहीत असं वडेट्टीवार यांनी म्हटलंय. विशेष म्हणजे जवळपास 4 वर्षांपूर्वी सत्तेत असताना त्यांनी साधू संतांसंदर्भात केलेल्या वक्तव्याचेही असेच तीव्र पडसाद उमटल्याचं पाहायला मिळालेलं. महाविकास आघाडी सत्तेवर असताना मदत आणि पुनर्वसन मंत्री असलेल्या vijay wadettiwar यांनी फेब्रुवारी 2021 मध्ये साधू आणि संतांमधील भेद सांगितला होता. संत वेगळे आणि साधू वेगळे. संत समाजासाठी समर्पित असतात, दिशादर्शक असतात, तर साधू समाजाला लुबाडणारे असतात. त्यांनी कोट्यवधी रुपयांची संपत्ती गोळा केलेली असते, त्यांच्यावर अजिबात विश्वास ठेवू नका, ते नालायक असतात. तसंच साधू म्हणजे संधी साधू असतात. चावणाऱ्या विषारी विंचूलाही जो वाचवतो ते संत असतात असं vijay wadettiwar यांनी म्हटलं होतं. तेव्हा त्यांच्या या विधानाचे तीव्र पडसाद उमटले होते. त्यावेळी साधू संत महंतांनी गोदावरी किनारी शंखनाद आणि घंटानाद आंदोलनही केलेलं. पण 2 दिवसांपासून राज्यात ज्यांच्या समर्थनार्थ अनुयायी रस्त्यावर उतरलेत ते जगद्गुरू narendra maharaj नेमके कोण आहेत?
तर नरेंद्र सुर्वे नाव असलेल्या महाराजांची आज जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज अशी ओळख आहे. सुरुवातीला ग्रामसेवक म्हणून नोकरी करणारे नरेंद्र सुर्वे कालांतरानं अध्यात्माच्या मार्गाकडे वळाले. 90च्या दशकात सद्गुरू narendra maharaj म्हणून ते प्रसिद्ध झाले. 2005 मध्ये अयोध्येत आखाडा परिषदेनं त्यांना जगद्गुरू हे पद दिलं. आज रत्नागिरीच्या नाणीजमध्ये नरेंद्र महाराजांचा भव्य असा मठ देखील आहे. राज्य आणि देशभरात नरेंद्र महाराजांचे लाखो अनुयायी पाहायला मिळतात. अनेक राजकीय नेते मंडळी सुद्धा नरेंद्र महाराजांचे भक्त असल्याचं वारंवार समोर आलंय. दरम्यान नरेंद्राचार्य महाराज वडेट्टीवारांविरोधात तक्रार दाखल करणार असून दुसरीकडे नरेंद्राचार्य महाराजांबद्दल आक्षेपार्ह विधान केल्याप्रकरणी vijay wadettiwar यांच्या अडचणी वाढण्याची शक्यता वर्तवली जाते. जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज हे स्वतः vijay wadettiwar यांच्या विरोधात मुंबई उपनगर जिल्हाधिकारी कार्यालयात तक्रार दाखल करणार असल्याचं समजतंय. मुंबई उपनगरचे पालकमंत्री मंगल प्रभात लोढा हे नरेंद्राचार्य महाराज यांच्यासोबत तक्रार दाखल करणार असल्याचं आता समोर आलंय. त्यामुळे भाजप पक्ष नरेंद्राचार्य महाराजांसोबत असल्याचं मंत्री मंगल प्रभात लोढा हे दाखवून देत असल्याचं बोललं जातंय. दरम्यान या संपूर्ण प्रकरणावर vijay wadettiwar यांनी मात्र कोणतंही स्पष्टीकरण दिलं नाहीये. पण श्री संप्रदायाचे भक्तगण आणि अनुयायींनी याबाबत तातडीने खुलासा करण्याची मागणी केली आहे. जर त्यांनी माफी मागितली नाही तर आंदोलन अधिक तीव्र करण्याचा इशाराही देण्यात आलाय. पण तुम्हाला काय वाटतं, खरंच साधू संतांमुळे महायुती सत्तेत आली असेल का? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि TOD मराठीला सबस्क्राईब करा.